नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे, तुमचं कुठं समजा चालत नाही, साधारणपणे ज्याची शक्ती अधिक असते तो कमी शक्तीवाल्याला दाबायचा प्रयत्न करत असतो. आपल्या कुटुंब व्यवस्थेत एकूण जीवसृष्टीच्या साखळीमध्ये ज्या गोष्टी होतात, म्हणजे ज्याची ताकद मोठी तो, म्हणजे जिसकी लाठी उसकी भैंस असं म्हणतात. त्याच पद्धतीनं एकूण ग्रामीण भागात ही फार प्रचलित म्हण आहे, कारण जाती व्यवस्थेच्या विषयामध्ये चालना कुठं, म्हणजे कुठंच काही आमचं चालत नाही, कोणी आम्हाला आरेला कारे म्हणायला तयार असतो, पण जो आरेला कारे म्हणत नाही, गपगुमान ऐकून घेतो, अशा ग्रामीण व्यवस्थेमध्ये असं म्हटलं जातं, चालना कुठं,बडविले भट. ही म्हण आत्ता सांगण्याचं कारण बऱ्याच वेळा आपण ती ऐकलेली आहे. आत्ता त्याचा राजकीय संदर्भ आहे. आपल्याला मनोज जरांगेची जी भाषा आहे त्या भाषेबद्दल वाटत असेल, अरे काय बोलतोय, म्हणजे आत्ता त्याचं म्हणणं असं, मनोज जरांगेंचं त्या आंदोलनामध्ये मी देवेंद्र फडणवीसला सोडणार नाही आणि माझं देवेंद्र फडणवीसचंच भांडण आहे, भाजपचे सगळे पाडियन वगैरे अशी सगळी त्यांची भाषा, पण देवेंद्र फडणवीस हे माझं टार्गेट आहे, कारण त्यांनी मराठ्यावर अन्याय केला. बघा नरेटिव्ह कसा मांडला जातो. आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आत्तापर्यंत जे मुख्यमंत्री झालेत, अक्षरशः 2/3 मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे आहेत. त्या 2/3 मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाचं भलं करण्यासाठी काय केलं? काहीच केलं नाही. काहीतरी केलं असेल. मग मराठा समाजाचं वाटोळं करायला निघालेले देवेंद्र फडणवीस आहेत का? काय होतंय ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना राजकारणामध्ये निवडून येण्यासाठी जातीपातीचे गणितं कशी घालायची आपल्या सर्वांना माहिती आहे. शरद पवारांचा चेहरा पुरोगामी जरी असला तरी त्या चेहऱ्यामागे प्रचंड जातीयवाद हा लपलेला आहे. दाखवायचा चेहरा पुरोगामी आहे, कारण प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांची वक्तव्य पहा.
ती वक्तव्य अशी, बघा आता छत्रपतीची नियुक्ती पेशवे करायला लागले. पूर्वीच्या काळामध्ये छत्रपती हे पेशव्यांना गादी म्हणजे त्यांना नियुक्त्या करायचे, आता पेशवे छत्रपतींच्या नियुक्त्या करायला लागलेत. कोण म्हटलं होतं, कधी म्हटलं होतं? फार कोड्यात टाकत नाही. कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे यांना जेव्हा खासदारकी दिली भाजपने तेव्हा हे स्टेटमेंट करण्यात आलं होतं. पुण्यातली पगडी, फुल्यांची पगडी, ती पुणे पगडी नाही वापरायची, कोण म्हटलं होतं? पुणे पगडीला कुठला वास येतोय? किती उदाहरणं आहेत, किती, मग अक्षरशः शेकड्यांनी सांगता येतील. थेट जातीवरनं शिवीगाळ केली जाते, शरद पवारांच्या उपस्थितीत केली जाते, ते गप्प बसतात, शांत असतात. म्हणजे अगदी म्हणजे धर्म जेव्हा म्हणायचं ना, नरोवा कुंजरो वगैरे त्या कुळातले आहेत की काय असं वाटावं असा चेहरा, त्यांच्या चेहऱ्यावरती त्यांच्या मनात काय चाललं हे कळतच नाही. पण त्यांनी जी काही भाषा वापरायला कधी कधी फार खालच्या स्तराची भाषा ते वापरत नसत. आता ते सगळं त्यांच्या डोळ्या देखत त्यांचे शिष्य मनोज जरांगे पाटील हे वापरतायत. त्यामुळे काळ बदलतोय, काळ कसा झपाट्याने बदलतोय. मनोज जरांगेंकडे काही नाही, एकदम त्यांच्या मनात येईल ते भाषा वापरत असतात. आता न्यायालयाचा समन्स आला. बरं, कुठला समन्स आहे? 2013 साली काही नाटकाचे भाग त्यांनी मागवले होते, जालना जिल्ह्यामध्ये त्याचे प्रयोग झाले आणि त्याचे पैसे दिले नाहीत म्हणून त्यांच्यावरती खटला दाखल करण्यात आला 2013 पासून आतापर्यंत. एक बाब चांगली आहे, ते जे काही नाटक ज्यांचं होतं ना ते ब्राह्मण नव्हते, नाहीतर त्यांनीच जाणीवपूर्वक ह्या सगळ्या कष्टा सुरू केल्यात गोष्टी, असं जरांगे म्हणायला कमी झालं नसते. आत्ता ते बहुजन समाजाचेच आहेत, त्यांनी केसेस केल्यात की आमचे पैसे दिले नाहीत. आता हे कोर्टात हजर झाले नाहीत म्हणून अटक वॉरंट निघालं. जरांगे काय म्हणाले, हे सगळं देवेंद्र फडणवीसची चाल आहे, मला जेलमध्ये टाकणार आहेत आणि मला मारायचा यांचा प्लॅन आहे. काही झालं, कुठूनही झालं की वड्याचं तेल वांग्यावर काढण्याची पद्धत असते आणि त्यामुळे इकडून फिरगे फिरगे म्हशी ये बोंडापाशी असं जरांगेचं सगळं सुरू आहे. तरी गप्प बसावं लागतं, बोलता येत नाही, कारण त्यांच्या मागे प्रचंड मोठा समाज आहे आणि जरांगे जे म्हणतील ते करायला तो तयार आहे. त्यामुळे गावोगावी जसं जरांगे देवेंद्र फडणवीसला शिव्या देतात तशाच शिव्या फडणवीस हे प्रातिनिधिक आहेत. असे जे छोटे समाज आहेत, अल्पसंख्याक, मायन्यूट मायनॉरिटी, त्यांना टार्गेट केलं जात आहे.
बहुजनांचं राज्य, मग महाराष्ट्र हा बहुजनांचाच आहे, कोण नाही म्हणलंय, सर्वांना सोबत घेऊन जायला पाहिजे, पण जाणीवपूर्वक ह्या गोष्टी घडतायत. आणि पुन्हा महाराष्ट्र कसा पुरोगामी महाराष्ट्र बरं का, आम्ही जातीवादी नाहीत. नाव घेऊन शिवीगाळ करायची, आईमाई काढायची आणि पुन्हा म्हणायचं आम्ही जातीवादी अजिबात नाहीत, तुम्ही जातीवाद करतात. आता हे नवं तत्वज्ञान आहे. या तत्वज्ञानाला स्वतःचंच लॉजिक आहे. मीच मांडणार मुद्दे, मीच आरोप करणार आणि मीच त्याचा न्यायनिवाडा करणार. जी भाषा वापरली जाते ती भाषा कशी आहे बघा. आणि फारच जर प्रसंग झाला तर मला राग अनावर झाला होता, रागाच्या भरामध्ये मी बोललो असेल, चुकलं असेल तर माफी, झालं की हो. आता या पद्धतीचं हे जे राजकारण सुरू आहे हे राजकारण अतिशय धोकादायक आहे. कारण बघा, मराठा समाजाची मंडळी सगळ्या पक्षात आहेत. भाजपमधले प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर ह्या दोघांनीच ठरवलं ना अंगावर घ्यायचं कोणाला, जरांगेना, जशास तसं उत्तर दिलं. बाकीच्यांचं काय, किती आमदार आहेत, गप्प बसलेत की नाही? कशाला बोला आपण? आपण बोललो तर आपण निवडून यायला अडचण होईल. हे जे आहे ना, तरीही पुन्हा आम्ही जातीवादी नाहीत, आम्ही व्यापक विचार करणारे, अशीच भाषा सगळेजण मांडतायत. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असतानाच्या पूर्वी 1995च्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला. तेव्हा ते म्हणायचे की बघा, पराभव माझा का झाला, कारण मानसिकतेमध्ये दडलाय. आमचे कार्यकर्ते त्यांच्या डोळ्यादेखत समोर कोणी जर माझ्यावरती नाराजी व्यक्त करत असेल, मला जर शिव्या देत असेल, ते म्हणायचे आपल्याला नाही ना देत, साहेबाला देतील, साहेब बघून घेतील, साहेब खंबीर आहेत. पण त्या माणसाची नाराजी नेमकी काय आहे, ती नाराजी दूर करण्यासाठी आपण काय प्रयत्न करायला पाहिजेत, हे ते करतच नव्हते. आणि त्याच्यामुळे संघटित रागाचा मला पराभव पत्करावा लागला. पण बारामतीत असं नाही म्हणाले. बारामतीमध्ये एखाद्या कार्यकर्त्यांनी समजा पवारांना शिव्या घातल्या तर लगेच कार्यकर्ते त्यांचे, म्हणजे जो कोणी पुढचा विरोधक घालत असेल तर त्याला भेटून वा नेमकं तुझी काय अडचण आहे, आणि त्याची अडचण दूर करून त्याच्या मनामध्ये असलेला राग कमी केला जातो. आता अशा पद्धतीनं अन्य ठिकाणी वागलं जातं का? ते का वागलं जात नाही? माझा मुद्दा असा आहे की यात म्हणजे समजा देवेंद्र फडणवीसवरती टीका होती आहे तर ती टीका होऊ नये यासाठी मराठा समाजातले भाजपची मंडळी काय करतायत?
ते जरांगेला काय सांगतायत? ते सांगायला जातात का? पटवतात का? आहे ना मुद्दे हे. जो तो कातडी बचाव. आणि काय झालंय की लोकसभेला मार बसला, विधानसभेला ह्याच्यापेक्षा मोठा झपका बसल आणि त्या झपक्यामध्ये आपली अडचण होईल. त्याच्यामुळं फडणवीस बघतील काय जे करायचं. आपण पाहतो आहोत नितीन गडकरींना किती त्रास झाला. म्हणजे या लोकसभा निवडणुकीच्या अगोदर त्यांच्या विरोधामध्ये नाना पटोले उभे होते. नाना पटोलेंनी इतक्या खालच्या पातळीला जाऊन प्रचार केला गडकरींच्या विरोधात, पण तिकडचे लोक समजदार असल्यामुळे गडकरी निवडून आले. मताधिक्य कमी झालं पण निवडून आले. याही वेळेला भाषा सगळ्यांच्याच पक्षाच्या बद्दल गडकरीबद्दल आदर व्यक्त करायचे, हा किती मोठा माणूस आहे म्हणायचे, पण सगळ्यांनी टोकाचा जातीयवाद केला. हे जे आपल्या समाजामध्ये जे सुरू आहे आणि हे आपल्या महाराष्ट्राला परवडणारं नाही. देवेंद्र फडणवीस निवडून येतील किंवा पराभव होईल, काय जे व्हायचं असेल ते होईल, परंतु ही जी बीजं रोवली जात आहेत, हे जे विष कालवलं जाते समाजामध्ये, त्यातून समाजाचं भलं होणार नाही. समाजामधला हा विद्वेष समाजामध्ये आपापसातल्या जातीमध्ये डोकेफोड करण्यापर्यंतचा वाढणार आहे आणि हे कुठल्याही परिस्थितीमध्ये परवडणारं नाही. गावगाडा नीट चालायचा असेल तर सगळ्या 18 पगड जातींनी एकत्र राहिलं पाहिजे, एकत्र नांदलं पाहिजे. स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही इतरांच्या नरडीला जर बोट लावत असाल, नख लावत असाल तर ते त्रासदायक आहे. मग ते भले राजकीय असो दे, सामाजिक असो, कुठल्याही विषयामध्ये. आणि आत्ताचं जे राजकारण चालू आहे ते चाललेलं राजकारण अक्षरशः समाजाला एका मोठ्या खोल गर्तेत ढकलण्याचं राजकारण सुरू आहे आणि त्यामुळे आगामी काळामध्ये काय होईल हे सांगणं अवघड आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.